आणि दत्त जयंतीचा जो 3 दिवसाचा कार्यक्रम असतो त्याचं थोडक्यात आपण विश्लेषण करायचंय. आपला 3 दिवसाचा चालणारा जो कार्यक्रम आहे त्याचा पहिल्या दिवशी जो कार्यक्रम होणार आहे तो आहे 200 कोटी शिवदत्त नाम यज्ञाचा वर्धापन दिन. त्याची तारीख आहे 2/12/2025, वार आहे मंगळवार. या दिवशी आपल्या शिवदत्त नाम यज्ञाचा आपण वर्धापन दिन करत असतो. 2000 साली अण्णांनी जो शिवदत्त नाम यज्ञाचा यज्ञ 10 दिवसामध्ये पूर्ण केला, आनंदाचा आनंद त्यावेळेस सर्वांनी घेतला, त्याची अनुभूती आणि त्याची आठवण म्हणून आपण प्रत्येक वर्षी हा वर्धापन दिन साजरा करत असतो. गेली 25 वर्ष झालं तो अग्नी आजही प्रज्वलित आहे आणि त्या माध्यमातून आपण या शिवदत्त नामयज्ञाचं एक एक आवर्तन आपण घेत असतो. त्याची आठवण, त्याची जागृती आणि त्याची ऊर्जा आपण त्या माध्यमातून मिळवत असतो. म्हणून त्याचा आपण वर्धापन दिनाचा कार्यक्रम सोहळा करणार आहोत. त्या कार्यक्रमाची सुरुवात, दत्त जयंतीची सुरुवात आपण करण्यासाठी आपण आजोळची ज्योत आल्यानंतर आपण सुरुवात करत असतो. म्हणून आपण अण्णांचं जे आजोळ आहे हिवरे गाव, त्या हिवरे गावामधून अण्णांचे मामा, त्यांचे कुटुंबातील सर्व मामांची मुलं ही आजोळ ज्योत आणि दिवा घेऊन येत असतात आणि दिव्याचं स्वागत करून आपण या कार्यक्रमाला सुरुवात करत असते. म्हणून दुपारी 12 वाजता, 12 सव्वा बाराला ते सर्व ग्रामस्थ येतील आणि त्या ग्रामस्थांचं आपण स्वागत करून तो दिवा प्रदक्षिणेने मंदिरामध्ये ठेवला जाईल. आणि ठेवल्यानंतर आपण दुपारी 2 वाजता आपण मंदिरामधून यज्ञस्थळाकडे निघणार आहोत. दत्त महाराजांना आपण घेऊन, अण्णांच्या चरण पादुका घेऊन आपण गावामधून आपण यज्ञस्थळाला आपण पोहोचणार आहोत 4:30 वाजता. 4:30 वाजता पोहोचल्यानंतर आपण सर्वांना बसून घ्यायचंय. बसून घेतल्यानंतर सर्वांना हवनासाठी जे लागणारं साहित्य आहे, फुलं असतील, बेल असेल, अजून जे हवनाचं साहित्य आहे ते दिलं जाईल. दिल्यानंतर सर्वांचं पूजन केलं जाईल. जे आपण समय घेऊन येणार आहोत, समय आणि ताम्हण आपण सोबत घेऊन यायचं, त्या माध्यमातून आपण पूजन करणार आहोत. समईचं पूजन होईल आणि पूजन झाल्यानंतर आपण हवनाला सुरुवात करणार. हवन झाल्यानंतर आपण प्रदक्षिणा मारायची, यज्ञकुंडाला प्रदक्षिणा मारून जे आपल्यासोबत जे निरांजन असते त्याची वात आपण एकत्र करून आपण ती वात अग्निकुंडामध्ये समर्पण करत असतो. म्हणून ते समर्पण करून आपण मधुगंधाचा गंध आपण लावतो आणि मधुगंधाचा गंध लावून आपण घुगऱ्याचा प्रसाद घेत असतो. आणि संध्याकाळी आपण पालखी प्रदक्षिणे मिळून 8:30, 8 वाजता आपण मंदिरात येतो आणि मंदिरात आल्यानंतर आपण आरती करत असतो. येणेप्रमाणे हा पहिल्या दिवसाचा कार्यक्रम तो पार पडत असतो. म्हणून त्या कार्यक्रमासाठी येण्यासाठी जे काही भाविकातील भक्त असतील, ज्यांना त्याचा आनंद घ्यायचा आहे, त्यांनी सोबत येताना ताम्हण आणि निरंजन घेऊन यायचंय. बाकीचे सगळं वाती, लागणारं तेल हे सर्व त्या ठिकाणी पुरवलं जाईल, फक्त आपण ते घेऊन यायचंय. कारण की ते घेऊन आला तर ते व्यवस्थितपणाने तुम्हाला त्याचा आनंद घेता येईल. आपण मेणबत्त्या देतो, पण मेणबत्त्या दिल्या तरी ते व्यवस्थितपणाने त्या ठिकाणी पूजा आपल्याला करता येत नाही. म्हणून आपण ताम्हण आणि निरंजन असावं, त्या माध्यमातून आपल्याला व्यवस्थितपणाने त्याचा आनंद घेता येतो. म्हणून ताम्हण आणि निरंजन घेऊन यायचंय आणि त्या आनंदाचा आनंद आपल्याला साजरा करायचा आहे. दुसऱ्या दिवशी येतोय तो 3/12/2025, वार आहे बुधवार. या दिवशी आपण दत्त जन्माचा सोहळा आपण साजरा करत असतो. आपण गाणगापूरच्या पद्धतीने प्रमाणे चतुर्दशीला आपण दत्त जन्म सोहळा करत असतो आणि दत्त जन्म झाल्यानंतर आपण उत्सव करत असतो दत्त जयंतीचा. म्हणून दत्त जन्म आपण आदल्या दिवशी करतो आणि दुसऱ्या दिवशी सोहळा करतो. म्हणून या सोहळ्याचा आपण कार्यक्रम करणार आहोत. त्यासाठी आपण सकाळी 9:30 वाजता आपण आरती करणार. आरतीनंतर विविध भागातून येणाऱ्या दिंडी आहे त्यांचं आपण स्वागत मंडपामध्ये करणार. म्हणून 12च्या नंतर हे दिंडी यायला सुरुवात होईल आणि दिंडी आल्यानंतर आपण सर्व मंडपामध्ये बसवलं जाईल, त्यांचा योग्य पद्धतीने मान सन्मान केला जाईल. कारण की एवढ्या लांबून चालत आलेले असतात, म्हणून योग्य पद्धतीने अण्णांच्या वतीने, दत्त महाराजांच्या वतीने त्यांचा योग्य पद्धतीने सन्मान करून आपण त्यांचं पूजन करून आपण त्यांना आतमध्ये घेतलं जाईल आणि प्रदक्षिणेने त्यांना मंदिरामध्ये त्यांची वारी पूर्ण होईल. असं 2 ते 4 या काळामध्ये त्यांचा कार्यक्रम होईल आणि 4:30 वाजता आपण मंदिरामध्ये ज्या औदुंबराखाली ज्या पादुका आहे, त्या दत्तगुरूंच्या पादुका आहे, त्यावर आपण अभिषेक करत असतो. म्हणून 4:30 ते 5, 5:30 वाजेपर्यंत अभिषेकाचा कार्यक्रम होईल. अभिषेक झाल्यानंतर 5:30च्या पुढे आपण भजनाला सुरुवात करणार आहोत. भजनाच्या माध्यमातून सर्व एकत्रित बसून आपण जन्माचा आनंद घेणार आहोत. म्हणून 5:30च्या पुढे आपल्याला भजनाचा कार्यक्रम सुरू होईल, व्याख्यानाचा कार्यक्रम होईल. व्याख्यान झाल्यानंतर आपण 7 वाजून 3 मिनिटाने, 7 वाजून 3 मिनिटाने आपण बरोबर दत्त महाराजांचा जन्म साजरा करणार आहोत. जन्म साजरा केल्यानंतर आपण नाव ठेवणे, पाळणा, सुंटवडा वाटणे या अनेक प्रकारचा आपण कार्यक्रम करणार आहोत. त्यानंतर आरती होईल. आरतीनंतर सर्वांना महाप्रसाद. महाप्रसाद झाल्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम होईल. कीर्तनाचा कार्यक्रम झाल्यानंतर भारुडाचा कार्यक्रम होईल. रात्रभर आपण तो जागर करत असतो, याचं सर्वांनी नोंद घ्यायची. येणेप्रमाणे हा सर्व कार्यक्रम दत्त जन्म सोहळ्याचा कार्यक्रम होईल आणि दत्त जयंतीचा सोहळ्याचा कार्यक्रम आपण 4/12/2025, वार आहे गुरुवार, गुरुवारच्या दिवशी आपले दत्त जयंती येत असते. म्हणून दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला जो कार्यक्रमाची रूपरेषा आहे ती अशी आहे की सकाळी 4 वाजता आपण अभिषेक करणार आहोत, रुद्राभिषेक करणार आहोत. म्हणून सकाळी 4 वाजता दत्त मंदिर, नारायणेश्वर मंदिर या ठिकाणी आपण रुद्राभिषेकाचा कार्यक्रम होईल. आणि कार्यक्रम झाल्यानंतर सकाळी 6:30 वाजता हवनाचा कार्यक्रम होईल. हवनाचा कार्यक्रम झाल्यानंतर 8:30 वाजता आपली आरती होईल. आरती झाल्यानंतर आपल्याला ग्रामप्रदक्षिणेसाठी निघायचं, म्हणून आपल्याला पालखीसह हत्ती, घोडे, ढोल, लेझिम, पताका या सर्व बाजूने आपल्याला सुसज्जपणाने आपल्याला ग्रामप्रदक्षिणेसाठी निघायचंय. म्हणून आपल्याला 9 वाजता ग्रामप्रदक्षिणेसाठी निघायचंय. म्हणून या सगळ्या गोष्टी आपण समजून घ्यायच्यात आणि ग्रामप्रदक्षिणेसाठी 9 वाजता मंदिरात निघून आपण 10 वाजता चंद्रभागा कुंडावर पोहोचणार आहोत. चंद्रभागा कुंडावर पोहोचल्यानंतर आपण त्या ठिकाणी दत्त महाराजांचे जे मुखवटे आहेत, दत्त महाराजांचे जे मुखवटे आणि पादुका, त्यांना आपण त्या ठिकाणी अभिषेक करणार आहोत. अभिषेक झाल्यानंतर आपण परत ग्रामप्रदक्षिणा पूर्ण करून 1:30 वाजता मंदिरात येणार आहोत. येणेप्रमाणे हा मिरवणुकीचा कार्यक्रम होईल. मिरवणुकीचा कार्यक्रम झाल्यानंतर मार्गदर्शन, सर्वांना आशीर्वाद आणि 2 वाजता आरती होईल. आरती झाल्यानंतर सर्वांना सामुदायिक दर्शन, महाप्रसाद आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी. येणेप्रमाणे हा दत्त जयंतीचा सोहळा साजरा होईल. नंतर येणाऱ्या सर्व खेळगड्यांचं योग्य पद्धतीने त्यांना सन्मान करून त्यांच्या सगळ्या गोष्टी, खेळाचं कौशल्य पाहून त्यांना सुद्धा योग्य ते बक्षीस त्यावेळी दिलं जाईल. दुपारची आरती झाल्यानंतर तो कार्यक्रम होईल. नंतर संध्याकाळी 8 वाजता आरती होईल. नंतर पालखी सोहळा, पालखी सोहळ्यानंतर भजनाचा कार्यक्रम होईल आणि बरोबर 10:30 वाजता आपली शेवटची शेज आरती होईल. येणेप्रमाणे हा दत्त जयंतीचा सोहळा आनंदाचा आनंद आपल्याला सर्वांना मिळून पार पाडायचा आहे. काय करायचंय? सर्वांना मिळून आपल्याला पार पाडायचंय, कारण की आनंदाचा आनंद हा परमानंद आहे, म्हणजे प्रत्यक्ष दत्त महाराज आहेत. आणि दत्त महाराजांचा आपण त्या दिवशी आपण जन्म साजरा करणार आहोत. म्हणून आपण सर्वजण तो नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी आपण सर्वांनी त्या कार्यक्रमासाठी उपस्थित व्हायचं आहे. आपण तर यायचंच यायचंय, पण नवीन सुद्धा भाविकांना आपण नारायणपूरला घेऊन यायचं की त्या माध्यमातून त्यांना सुद्धा त्याचा आनंद घेता येईल. म्हणून या सगळ्या पै पाहुण्यांना आपण या आनंदासाठी उपभोगण्यासाठी आपण घरचे आहोत. आपण सर्व यात्रेकरू आपण घरचे आहोत, आपण एका कुटुंबातले आहोत. अण्णा आपले कुटुंब प्रमुख आहेत, दत्त महाराज आपले कुटुंब प्रमुख आहेत. आपण सर्व एकत्रित येऊन हा आनंदाचा सोहळा साजरा करायचा, येणाऱ्या सर्वांना त्याचा आनंद देण्यासाठी आपण सज्ज राहायचंय. आपल्याला योग्य पद्धतीने सगळी सेवा करायची, सेवेच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्यात. गर्दी असते, इकडं तिकडं होणार, मग ते आपण समजून घेऊन साजरं करायचे की आपण सांगितल्याप्रमाणे प्रत्येकामध्ये दत्त महाराज आहेत, पण प्रत्येकामध्ये दत्त महाराज आहेत हे सुद्धा समजून घेण्यासाठी आपल्याला ते ज्ञानाची गरज आहे. जरी एखाद्याने धक्काबुक्की केली तरी आपण समजून शांत चित्ताने घ्यावं, एकमेकाला न रागवता, एकमेकाला न रागवता आपण समजून घ्यायचंय. आणि 3 दिवसाचा कार्यक्रम आपल्याला मनापासून आनंदाचा आनंद तयार करायचा आहे. आणि आनंदाचा आनंद तयार झाल्यानंतरच या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून येणार आहेत. आणि म्हणून आपल्याला 3 दिवसाचा सोहळा मनापासून साजरा करायचा आहे.